नमस्कार, मी मुक्ता, Mukta किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनविणार आहे मैद्याची खस्ता पापडी. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी मैदा. मैदा जे आहे ते मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा ओवा. ओवा जे आहे हातावर घेऊन आपल्याला असा फिरून घ्यायचा आहे, हातानं, दोन्ही हातानं चोळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, ओव्याला सुगंध येईल. त्यानंतर आपल्याला एक चमचा काळी तीळ ॲड करायचे आहेत. काळे तिळाऐवजी तुम्ही पांढरी पण वापरू शकता. त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे. मीठ घालते वेळेस कॅमेरा जे आहे बंद होता. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चार चमचे गरम केलेलं तेल. ग तेल गरम आहे त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम चमच्याच्या सहाय्यानं असं फिरून घ्यायचं आहे. तेल जे आहे सर्व पिठाला लागेल ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण हातानं मस्त असं चोळून घेणार आहोत पिठाला. अगदी असा उंडा होईपर्यंत आपण ह्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून उंडा बनवून घ्यायचा आहे. पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते जास्त काय असं घट्ट पण करायचं नाही आणि जास्त काय असं पातळ पण करायचं नाही, मीडियम आकारामध्ये ठेवायचं आहे. खूप छान असं पीठ जे आहे ते मळून तयार झालेलं आहे. आता मी ह्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहे. अर्धा तासाच्या नंतर खूप छान असं तयार झालेलं आहे. अगदी लुसलुशीत असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहोत. आपण जसे चपात्या बनवतो तसंच. तर त्याच्यामध्ये आपल्याला भरण्यासाठी सारण लागणार आहे. तर ते मी घेतलेलं आहे. तर एक वाट एक चमचा मैदा आणि एक चमचा तेल घेतलेला आहे. ते छान असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि चपाती बनल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर पसरून एकावर एक चपात्या ठेवून आपल्याकडं जे काही चमचा, चाकू, वाटी, ग्लास याच्या सहाय्याने आपण आपल्या आकाराचे बनवून घेणार आहोत पापडी. तर मी इथे ग्लासाच्या सहाय्याने बनवून घेणार आहे. खूप अशा पतल्या पतल्या मस्त झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपण ह्याला हे तेलाचं जे आपण सारण बनवलं होतं ते टाकून फिरून घेणार आहोत, पसरून घेणार आहोत सर्वीकडं. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट जरूर करा आणि सांगा कसे झाली ते खस्ता पापडी. आता आपल्याला हे एकावर एक असे ठेवून घ्यायचे आहेत आणि ह्याचे काटं जे आहेत ते आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल, आपण तेलात टाकल्याच्या नंतर आपली पापडी जी आहे ती खुलणार नाही. त्यानंतर आता आपण हे काट्याच्या शम चमच्याच्या सहाय्याने असे छिद्र पाडून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, फुगणार नाही पापडी आणि लेअर जे आहेत ते असे सुटणार नाहीत, एकमेकाला चिटकून राहतील. तर मी तर ग्लासाच्या सहाय्याने असे गोल गोल पापड्या बनवून घेत आहे.
खूप छान बनलेले आहेत. आता हे जे बाजूचं निघणार आहे त्याच्या आपण आपल्या आकारानं, आपल्या आवडीच्या आकाराने पण आपण बनवून घेणार आहोत. मस्त असे तयार झालेले आहेत पापड्या. खूप छान झालेला आहे आकार. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून छान असं तेल गरम झालं की एक एक आपल्याला सोडून तळून घ्यायचे आहेत. तळते वेळेस एकदाच अशा जास्त टाकायचे नाहीत, त्यामुळे काय होईल, तळल्या जाणार नाहीत आणि छान अशा क्रिस्पी पण होणार नाहीत. तर अशा आपल्याला एक दोन असेच टाकून तळून घ्यायचे आहेत आणि गॅस जे आहे ते असं मंदच ठेवायचं आहे, फार काय असा स्पीड वाढवायची नाही आहे गॅसची, त्यामुळे काय होईल, वरून लाल दिसतील आणि आतून कच्च्या राहतील. तर आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायचं आहे. वाव, खूप छान असा कलर आलेला आहे. खूप ठिसूळ पण झालेले आहेत. खूप छान. स्वस्त खा, मस्त राहा. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.